नमस्कार. Jyotish Sakshatkar रत्न महत्व या चॅनलवर मी डॉक्टर अनुपमा रहाळकर तुमचे स्वागत करीत आहे. आजपासून आपण ज्योतिषशास्त्रात रत्नांचे महत्व याविषयी चर्चा करणार आहोत. तसे तर भारतात 5000 वर्षांपासून अनेक धातू व रत्नांचा उपयोग झालेला आपल्याला आढळतो. दागदागिने, किमती वस्तू, मूर्ती व अनेक प्रकारच्या सजावटीच्या सामानांसाठी रत्नांचा उपयोग झाल्याचे विविध ग्रंथात उल्लेख केलेला दिसतो. उदाहरणार्थ वाल्मिकी रामायणात सीतामातेच्या चूडामणीचा उल्लेख, तर वेदव्यासांनी महाभारतात केलेला कर्णाच्या कवचकुंडलांचा उल्लेख. महर्षी शुक्राचार्यांच्या शुक्रनीती या ग्रंथात तसेच कौटिल्यांच्या अर्थशास्त्र या ग्रंथात राज्याच्या कोशागिराला रत्नांचे मोल अवगत करून घेण्याच्या आवश्यकतेवर भर दिला आहे. कोशागिराला खरी खोटी रत्ने ओळखता आली पाहिजेत. त्यांचे वजन, त्यांचे आकार व त्यांच्या शुद्धतेवर अवलंबून त्या रत्नांचे मूल्य ठरवता आले पाहिजेत. कौटिल्यांच्या अर्थशास्त्र या ग्रंथात रत्नशास्त्र या शब्दाचा प्रथम उल्लेख आढळतो. तरी वराहमिहिरांच्या बृहत्संहिता या ग्रंथात रत्नांचा उपयोग औषधोपचारांसाठी सांगितलेला आहे. याचे कारण अर्थातच रत्नातील रासायनिक तत्वांचा व मनुष्याच्या शरीरातील रासायनिक तत्वांचा असलेला संबंध हे आहे. इथे पुन्हा एकदा आठवण होते ती जे पिंडी ते ब्रह्मांडी, जे ब्रह्मांडी ते पिंडी या उक्तीची. ज्योतिषशास्त्रात म्हणजे फलज्योतिष असो, अंकज्योतिष असो अथवा हस्तसामुद्रिक शास्त्र असो, या तिन्ही पद्धतीत ग्रहांशी संबंध आहे व त्या पद्धतीत ग्रहांच्या स्थितीप्रमाणे, त्यांच्या प्रभावाप्रमाणे ज्योतिषाने जातकाला त्याच्या समस्यांसाठी उपाय सुचवणे अपेक्षितच आहे. हे उपाय उपासनेच्या स्वरूपात असू शकतात, तसेच रत्नांचे उपयोग करूनही केले जाऊ शकतात.
कोणते रत्न कुठल्या समस्येसाठी सांगायचे हे जितके ग्रहांच्या स्थितीवर अवलंबून आहे तितकेच ते रत्नांच्या गुणधर्मावर अवलंबून आहे. याचा अर्थ असा की रत्नांचा व ग्रहांचा दृढ संबंध आहे. ग्रहांच्या व रत्नांच्या संबंधाबद्दल आपण अधिक माहिती नंतर घेणार आहोत. सध्या रत्नांचे स्रोत, त्यांचे प्रकार व रत्नांची रासायनिक तत्वांविषयी माहिती घेऊयात. रत्नांचे स्रोत म्हणजे ज्यापासून आपल्याला रत्ने प्राप्त होतात ते काय आहेत? तर पहिलं म्हणजे खनिजे. पृथ्वीवरील खडकात असलेल्या विविध धातू व खनिजांपासून आपल्याला रत्ने मिळतात. उदाहरणार्थ माणिक. दुसरा स्रोत म्हणजे प्राणी. प्राण्यांच्या कातड्यापासून किंवा त्यांच्या लाळेपासून आपल्याला काही रत्ने मिळतात, जसे मोती. तिसरा स्रोत म्हणजे वनस्पती. झाडांच्या चिकापासून, त्यातून वाहणाऱ्या गोंदापासून आपल्याला काही रत्ने मिळतात. त्याचं एक उदाहरण म्हणजे अंबर हे रत्न. रत्नांचे त्यांच्या शुद्धतेच्या प्रमाणे तीन प्रकार पडतात. एक, महारत्ने, जे सर्वाधिक शुद्ध असतात. दोन, रत्ने व तीन, उपरत्ने, ज्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त खनिजांचं किंवा इतर धातूंचं प्रमाण आढळतं. काही वेळेस उपरत्नांमध्ये काही प्राण्यांचे अंश सुद्धा आढळून येतात. त्यामुळे शुद्धतेचे प्रमाण बघितले तर उपरत्ने तिसऱ्या स्तरावर येतात. महारत्न म्हणजे ज्यामध्ये माणिक, मोती, हिरा, पाचू व नीलम अशा 5 रत्नांचा समावेश केला आहे ती महारत्ने. दुसरे रत्ने म्हणजे पुष्कराज, गोमेद, प्रवाळ व लसण्या हे आहेत. प्रवाळ म्हणजेच कोरल, पोवळे आणि लसण्या याला इंग्रजीमध्ये कॅटसाय म्हणतात. तिसरा प्रकार उपरत्नांचा. यामध्ये अनेक उपरत्ने आहेत, जसे agate, amethyst, moonstone, peridot, alexandrite, zircon, aquamarine, lapis lazuli व इतर अनेक. रत्ने नैसर्गिकरित्या ज्या विविध वायू किंवा खनिजांपासून होणाऱ्या रासायनिक प्रक्रियेतून बनतात ती कोणती, ते रासायनिक तत्व कोणती, हे आपण सर्वसाधारणपणे समजून घेऊया.
माणिक हे मुख्यत्वे ॲल्युमिनियम ऑक्साईड या खनिजापासून तयार होते. याचे मूळ स्वरूप पाहिले तर कोरंडम नावाचे एक खनिज आहे. त्यामध्ये ॲल्युमिनियम ऑक्साईड मिसळल्याने आपल्याला माणिक हे रत्न मिळते. या खनिजामध्येच क्रोमियमचं प्रमाण जास्त असते व त्यामुळे माणिक या रत्नाला त्याचा लाल रंग प्राप्त होतो. मोती हे कॅल्शियम कार्बोनेट पासून तयार होतात. पाचू यामध्ये ॲल्युमिनियम, बेरिलियम, सिलिकेट व क्रोमियम हे घटक आढळतात. हिरा 100% शुद्ध कार्बनपासून बनतो. अर्थातच शुद्धतेमध्ये हिरा सर्वात शुद्ध. प्रवाळ म्हणजेच कोरल यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट व मॅग्नेशियम कार्बोनेट ही रसायने आढळतात. तसेच यामध्ये काही प्रमाणात आयर्न म्हणजे लोह, कॉपर व ॲल्युमिनियमचाही समावेश झालेला आढळतो. पुष्कराज हेही माणिकप्रमाणे ॲल्युमिनियम ऑक्साईड या खनिजापासून तयार होते व यातील मूळ खनिज हे कोरंडम हेच आहे. ॲल्युमिनियम ऑक्साईडमध्ये क्रोमियम मिसळले की लाल रंग येऊन माणिक तयार होते. पण ॲल्युमिनियम ऑक्साईड व लोह यांचा मिश्रण झाले की आपल्याला पिवळ्या रंगाचा पुष्कराज प्राप्त होतो. जितकं लोह अधिक तितका अधिक गडद पिवळा असा पुष्कराजचा रंग येतो. नीलम ही कोरंडम या मूळ तत्वापासून बनते, पण त्यामध्ये ॲल्युमिनियम, ऑक्सिजन, आयर्न म्हणजे लोह व टिटॅनियम हे घटकही आढळतात. यामध्ये कोबाल्ट मिसळले की नीलमचा निळा रंग तयार होतो. गोमेद. आपल्याला गोमेद ॲल्युमिनियम, कॅल्शियम, ऑक्सिजन व सिलिका या घटकांपासून मिळतो. लसण्या म्हणजेच कॅटसाय हा बेरिलियम ॲल्युमिनेट ऑक्साईड यातून आपल्याला प्राप्त होतो. ही झाली रत्नांची मुख्य रासायनिक तत्वे. तरी अनेकदा रत्नांमध्ये या व्यतिरिक्तही काही इतर खनिजे, काही इतर वायूंची प्रक्रिया झालेली आढळते.
त्यातच काही बाबतीत जसे आधी सांगितले की काही प्राण्यांचे अंश, काही इतर रसायनं याच्यामुळे रत्नांचे रंग बदलतात व आपल्याला वेगवेगळ्या रंगाची रत्ने उपलब्ध होतात. आजकाल प्रयोगशाळातूनही अशी रत्ने बनवली जातात, तयार केली जातात. ती आर्टिफिशियल असतात. म्हणूनच जेव्हा रत्न विकत घ्यायचे तेव्हा त्यांच्या शुद्धतेविषयी खात्री करून घेणे आवश्यक बनते. पण याविषयी आपण पुन्हा कधीतरी चर्चा करू. आज आपण इथेच थांबू.